नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा सात डिसेंबर प्रोमोमध्ये भुवनेश्वरी बाहेर येऊन बसते आणि अधिपती आल्यानंतर रडायचं नाटक करते. अधिपती म्हणतो, ओ आईसाहेब, इथं का बसलात? भुवनेश्वरी म्हणते, तुमच्या बायकोसनी आम्ही घरात नको आहे. तर म्हणतो, अहो मास्तरीनबाईचं असं काहीच नाही. आता भुवनेश्वरी अधिपतीला भडकावण्याचा खूप प्रयत्न करते, पण अक्षराच्या विरोधात अधिपती काही भडकत नाही आणि मास्तरीनबाई किती चांगल्या आहेत हे सांगण्याचा तो प्रयत्न करतो. आता भुवनेश्वरीला कळून चुकतं की आपल्या नाटकाचा काहीच फायदा नाही. ती अधिपतीला म्हणते, आम्हासनी तुमचा संसार नाही तोडायचा, पण अहो तुम्ही बघताय ना सुनबाई कशा वागत्यात. अहो तुमच्या वडिलांवर आमचं प्रेम होतं, त्यांनी लग्न पण नाही होऊ दिलं. आता तुम्हीच सांगा अधिपती, आमच्या दोघांचं लग्न झालं असतं तर सुनबाईचं काही गेलं असतं का? अधिपती म्हणतो, ते खरं आहे बरं का आईसाहेब, पण मला काय वाटतं मास्तरीनबाईची पण काही चूक नाही. आपण त्यांच्याबरोबर जे काय वागलो ना ते चुकीचं होतं. त्यांना दवाखान्यात काय टाकलं, इंजेक्शनं दिलं, वेडं करायचा प्रयत्न केला. खरं सांगू काय साहेब, ते आठवलं ना मला बी लई वाईट वाटतंय की आपण त्यांच्यासोबत लई वाईट वागलो. आणि मला सांगा ना, त्यांनी काही चुकीचं केलं? त्या वेड्या नाही हे त्यांनी सिद्ध केलं आणि त्यामध्ये काहीच खोटं नव्हतं. मी सांगतो ना आईसाहेब, मास्तरीनबाई लई हुशार आहेत. आता त्या म्हणतात ना बाजाचं सत्य समोर आणणार, तर बघा तुम्ही त्या नक्की आणणार. आणि खरं सांगू का, खरंच आणायला पाहिजे. आणि मला सांगा, तुम्ही त्या बाजाला जेलमधून सोडलंच नाही तर तुम्हाला काय भीती आहे? करू द्या ना त्यांना काय करायचं ते. अधिपतीचं बोलणं ऐकल्यानंतर भुवनेश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते. तर तो आईसाहेब जाऊ दे आता, चला आतमध्ये. आणि तुम्हाला एकच सांगतो, या घरावर तुमची सत्ता होती, आहे आणि कायम राहणार. आता भुवनेश्वरीचं तोंडच गप्प होतं. ती म्हणते, ठीक आहे अधिपती, आता तुम्ही एवढं म्हणता तर येते. तो आता भुवनेश्वरीला तिच्या खोलीत घेऊन जातो आणि म्हणतो, आईसाहेब विसरा आता. भुवनेश्वरी म्हणते, आमचं म्हणणं एवढंच आहे, जेवढा त्रास झाला बास झाला आता, पण ह्यापुढं आमच्यामुळे कुणालाही त्रास होऊ नये. अधिपती म्हणतो, काय कुणाला त्रास होत नाही आणि काय बी नाही. भुवनेश्वरी म्हणते, सुनबाईला होतोय. अधिपती म्हणतो, हाय काय साहेब, मी तुम्हासनी सांगतो ना असं काय बी नाही, पण मी मास्तरीबाईशी बोलतो आणि त्यासनी सांगतो सगळं बंद करा. अधिपती निघून जातो, पण आजीला मात्र भुईचा खूप राग येतो. ती म्हणते, भुई काय चाललंय तुझ्या डोसक्यात? भुवनेश्वरी म्हणते, हिशोब करायचा आहे. आजी विचारते, कुणाचा? भुई म्हणते, सुनबाईचा. आजी म्हणते, भुये सोड आता हे, नाहीतर तुझाच हिशोब व्हायचा.
अगं ह्या घरामध्ये तुला अधिपतीच्या आईचं स्थान आहे, पण तुझ्या वागण्यामुळे तू ते गमू नये एवढंच मला वाटतंय. तू जे काय करते वागते ते लई चुकीचं आहे. तुझ्या हट्टापायी आपण सगळे रस्त्यावर येणार. भुवनेश्वरी म्हणते, रस्त्यावर येणार पण आपण नाही सुनबाई. आई मी तुला शब्द देते, मी सुनबाईला रस्त्यावर आणणार आणि मोठ्या मालकासनी गुडघ्यावर. आजी म्हणते, बुये विसर आता, नाहीतर एक दिवस असा येईल की तू रस्त्यावर आणि गुडघ्यावर येशील. अक्षरा शिवानीला फोन करते आणि म्हणते, वहिनी आपण उद्या सकाळीच धमाका करूया. फोनवर शिवानी आणि ओंक्या असतात. शिवानी म्हणते, ठीक आहे वहिनी. अक्षरा फोन बंद करते आणि म्हणते, भुवनेश्वरी मॅडम आता अधिपतींना कळेल की तुम्ही कशा आहात आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा तुमचा मायेचा पडदा हटणार. इकडे भुवनेश्वरी म्हणते, सुनबाई तुमच्या जे मनात आहे ना ते आम्ही कधीही बी होऊ देणार नाही. आता बघा आम्ही काय करतो. इकडे अक्षरा तिकडे भुवनेश्वरी, दोघींचे पण प्लॅन तयार असतात. तुम्हाला काय वाटतं, अक्षराचा प्लॅन खरंच सक्सेस होईल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.